राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं आहे. मात्र आता राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून युतीत धुसफूस सुरू आहे. एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस यांच्यापैकी कोण मुख्यमंत्री होणार याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. अशातच आता भाजपाच्या केंद्रातील वरिष्ठ नेत्यांकडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाऐवजी राज्यात उपमुख्यमंत्री पद किंवा केंद्रातील मंत्रिपदाची ऑफर दिली आहे. मात्र एकनाथ शिंदेंना ही ऑफर मान्य नाही. अशातच आता एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्याची माहिती आहे. मात्र मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेताना शिंदेंनी महायुतीसमोर नवा प्रस्ताव ठेवला आहे. या प्रस्तावामुळे भाजप श्रेष्ठीची चांगलीच कोंडी झाली आहे. कारण एकनाथ शिंदेंनी आपल्याला राज्यात मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर महायुती सरकारचा संयोजक हे पद देण्याची मागणी केली आहे. कारण राज्यातील विधानसभा माझ्या नेतृत्वात लढली होती असा दावा त्यांनी केला आहे. यावेळी त्यांनी मुलगा श्रीकांत शिंदे यांना राज्याचं उपमुख्यमंत्री पद द्यावं अशी देखील मागणी केली आहे. एकनाथ शिंदेंच्या या मागणीमुळे भाजप नेते धर्मसंकटात सापडले आहे. दरम्यान शिंदेच्या या प्रस्तावावर भाजपाने अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र या मागणीमुळे महायुतीच्या गोटात विविध चर्चांना उधाण आलं आहे.